तुम्ही आगाराच्या वतीनं काम चालू करा.
तुम्हाला वाटतं का लाज वाटते का तुम्हाला?
तोपर्यंत कुठलंच कामकाज चालू करायचं नाही.
लाज पगार घेता ना तुम्ही शासनाचा. 9 वाजेपर्यंत टायमिंग आहे, लक्षात घ्या. टायमिंग काय आहे?
चला बाहेर, चला पहिला बाहेर.
शासनाचा आदेश काय? शासनाचा आदेश काय आहे? तुम्ही इथं घातलं का? इथं घातलं का तुम्ही? इथं घातलं का तुम्ही? शिवाजी महाराज हे पहिले संस्था सगळे राष्ट्रपुरुष सारखे आहेत का नाही? 9चं टायमिंग आहे ना. शासनाचा आदेश काय आम्हाला सांगा फक्त तुम्ही. ही पद्धत नाही. बोलवा तुम्ही, बोलवा.
बोलून घ्या इथं पहिला जागेवर सगळ्या इथं.
बोलून येतो आपलं काय सांगू नका म्हणा. ती मिटिंग बिटिंग केली कुठं? शिवाजी महाराजापेक्षा मोठे आहेत का त्यांनी?
आवाज येतो का सर?
त्यांना या म्हणा.
हे आपल्या बसस्थानक प्रमुखमध्ये
शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घातला नाही जाणीवपूर्वक.
कार्यकर्ते वगैरे आलेले, त्यांनी शिवाजी महाराजांचा हार वगैरे काय घातला नाही, तुम्हाला बोलवतो.
या म्हणा इथं, नाही तर आम्ही तिथं येतो बघूच म्हणा.
आपले बसस्थानक प्रमुख पक्ष.
तिथले आम्ही करतो. नाही, असू दे हो. 9चं टायमिंग आहे, शासकीय GR आहे हो. मग हे इथं ठीक आहे, तुम्ही तिकडे करा, इथं हार पूजा करून तुम्ही जायचं ना तिथं जाय सांगा ना.
करायला काय बरोबर इथं? इथं ही सीट बोलवा त्यांना.
आपल्याला विरोध बोला ना.
जावा वर जावा तुम्ही पण. जावा ना, वर जावा ना.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी हर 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 हर. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी हर हर.
तर यानंतर जर असं घडलं तर शिवसेनेच्या स्टाईलनं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडावायचं नाही. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातातून आदेश निघालाय, GR निघालाय की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 9 वाजता सकाळी 6 जूनला 9 वाजता त्या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिन साजरा करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी महाराजांचा आदर करणं होत नसेल तर अनादर सुद्धा तुम्ही करायचं नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर अनादर तुम्ही केलेला आहे. shivsena तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुमची तक्रार या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना आम्ही पक्षाच्या वतीनं करू. तुमच्यावर कारवाई करण्याचा या ठिकाणी आम्ही लेखी त्या ठिकाणी तक्रार करणार आहोत. तुम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करा. तुम्ही दिलगिरी व्यक्त केली तर आम्ही आमची कारवाई थांबवू आणि क्षमा करू.
श्री Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी.
आज 6 जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर साजरा केला जात आहे. या अनुषंगाने Solapur शहरामध्ये सुद्धा या शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही शिवराज्याभिषेक दिन साजरा शिवसेनेच्या वतीने केलो. त्याला लगतच असलेल्या ST महामंडळामध्ये, ST स्टँडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्यासारखी परिस्थिती आम्हाला या ठिकाणी दिसली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला एक हार सुद्धा त्या ठिकाणी चढवलेला नव्हता. धूळ खात असलेला अर्धा इंच धूळ त्या ठिकाणी त्या प्रतिमेवर होती. आणि अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर जर ह्या बस खात्याला ठेवता येत नसेल तर त्यांनी अनादर सुद्धा करू नये. झालेल्या घटनेबद्दल आम्ही शिवसेनेच्या वतीनं उकाळे साहेब, कांबळे साहेब, पुराणिक साहेब, जिल्हा विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहू गायकवाड असतील, भारत खडे असतील, आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन या ST महामंडळाचा या ठिकाणी आम्ही या डेपोचा निषेध या ठिकाणी नोंदवला आहे. आणि या ठिकाणी त्यांना आम्ही त्याचे समजसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. आणि आगार प्रमुखांनी त्या ठिकाणी येऊन झालेल्या परिस्थितीवर चूक मानून त्या ठिकाणी त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्याबद्दल आम्ही त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं या ठिकाणी जर असा प्रकार घडला तर तोडफोड केल्याशिवाय आणि शिवसेनेच्या स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या ठिकाणी आम्ही नमूद करतो.